जशी Women's Team India ने मैदानावर कमाल केली, तशीच आज माझ्या किचनमध्ये एकदम झकास बिर्याणी तयार होते बरं का. विजयाचा आनंद आणि बिर्याणीचा सुगंध दोन्ही एकत्र साजरा करूया. हाय, मी रूपा, Rupaskichanमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे चिकन बिर्याणी आणि त्याचीच रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला माझ्या सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर आता इकडे मी घेतले 10 ते 12 कांदे आणि त्या कांद्याला मी असं उभ्या आकारामध्ये चिरून घेणार आहे आणि असे एक एक करून मी सगळे कांदे आता उभ्या आकारामध्ये चिरून घेते. तर आता माझे कांदे चिरून झालेत आणि अशा हाताने पूर्ण त्याला सुट्टे करून घ्यायचेत, कारण कांदा तळताना हा पटकन तळून जातो. तर आता इकडे एका कढईमध्ये मी तेल ठेवले गरम करायला, तर त्याच्यामध्ये आता मी कांदा टाकते आणि ह्याला सारखं आता फिरवत राहायचं आहे. आता इकडे कांदा आपला तळून होते तोपर्यंत मी चिकन मॅरिनेट करून घेते. तर सर्वात आधी एक पातेलं घ्यायचं आहे आणि ज्या पातेल्यामध्ये तुम्हाला चिकनला दम द्यायचा आहे तेच पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्येच आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर आता इकडं मी मस्त चिकन घेतलं आहे. आता चिकन ह्याच्यामध्ये व्यवस्थित सेट करून घेणार आहे. चला आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. तर इकडं सगळ्यात आधी मी घेतलं आहे जिरे, विलायची, शहाजिरा, लवंग, तेजपत्ता, मोठी विलायची आणि मिरे. तर इथं मसाले आता मी टाकणार आहे. सगळ्यात आधी तेजपत्ता टाकला आहे, नंतर जिरे पण टाकलेत, विलायची टाकली, आता शहाजिरे पण टाकला आहे, मग लवंग टाकायची, नंतर मोठी विलायची आणि नंतर मिरे. आता इकडे मसाले घेतलेत आणि त्याच्यामध्ये अद्रक लसूण, धना पावडर, लाल मिरची, हळद, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर चला आता सर्वात आधी मी अद्रक लसूण टाकून घेते, नंतर हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, लिंबूचा रस, एक वाटी तेल आणि एव्हरेस्टचं मी चिकन बिर्याणी मिक्स टाकलेलं आहे एक. आणि हा बिर्याणी मसाला मी घरी तयार केलेला आहे, तर हा पण थोडासा टाकला आहे. आणि आता हे पूर्ण मसाले आपले टाकून झालेत. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं 5 ते 6 मिनटापर्यंत असं फिरवत राहायचं याला, चांगलं मिक्स होईपर्यंत, कारण पूर्ण मीठ मसाला आपल्या चिकनला लागला पाहिजे.
चांगला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झालं आहे आपल्या ह्याच्यामध्ये. आता जो आपण कांदा तळला होता ना, तो कांदा याच्यामध्ये टाकून द्यायचा, बारीक करून टाकायचा पूर्ण हाताने. आता ह्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इकडं पीस पूर्ण असं मीठ मिरची लागलेली आहे आणि ना व्यवस्थित झालेलं आहे आता इकडं मिक्स. तर याच्यामध्ये ना मी दालचिनी टाकायला विसरली होती, सॉरी. आता वरून टाकते आणि पुन्हा एकदा फिरवून घेते. तर आता मस्त हे मिक्स करून झालं आहे. आता याच्यामध्ये एक वाटी दही पण टाकणार आहे आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण सेट झालं आहे. आपल्याला याला अर्धा ते एक तासासाठी ठेवायचं मस्त झाकून. तर चला आता अर्धा ते एक तास झाला आहे आणि इकडं चिकन चांगलं मस्त मॅरिनेट झालं आहे. आणि इकडं आता पाणी ठेवणार आहे तांदळासाठी. तुम्ही जेवढं चिकन घेतलं त्याच्या दुप्पट आपल्याला जेवढं आपल्याला पाणी तांदूळ टाकायचेत ना त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आता इकडं मी सगळे पाण्यामध्ये खडे मसाले टाकलेत, 2 ते 3 लिंबाचे काप टाकलेत, हिरवी मिरची, तेजपत्ता, कोथिंबीर आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता ह्याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे आणि ह्याला चांगली उकळी फुटेपर्यंत आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे. आता इकडे एका साईडला मी पुन्हा हा गॅस ऑन करून याच्यावर जे आपण चिकन मॅरिनेट केलं होतं ना ते बारीक गॅसवर आपल्याला ह्याला चांगलं थोडंसं वाफाळून घ्यायचं आहे. आता ह्या पाण्याला मस्त थोडंसं वाफ आली तोपर्यंत मी याच्यामध्ये 1 ते 1.5 चमच तूप टाकलेलं आहे, म्हणजे आपला तांदूळ जो आहे सुटसुटीत मस्त शिजेल. बघू शकता किती छान पाण्याला उकळी फुटली. आता याच्यामध्ये आपल्याला तांदूळ धुवून टाकायचे. आता तांदूळ धुवून घेतलेत आणि याच्यामध्ये टाकते आता, आणि व्यवस्थित टाकायचे, हाताला भाजणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
तांदूळ टाकून झाले तर आता याला एका चम्मचने मस्त फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तांदूळ चिकटणार नाही. आता तांदूळ हे उकळी फुटते, ह्याला थोड्या वेळ झाकून ठेवूया. आता बघू शकता इकडे तांदळाला मस्त उकळी फुटली आणि आपला तांदूळ पण मस्त शिजत आला आहे. आणि असं हाताने चेक करायचं, आपला तांदूळ अर्धा म्हणलं तर अर्धा शिजला पाहिजे. तर आता तांदूळ मस्त आपला शिजत आला आहे. चला आता आपण ह्याला दम देऊया. तर इकडं आपलं चिकन बघू शकता किती मस्त आता थोडं वाफाळून घेतलं मी, जास्त पण नाही. आणि याच्यामध्ये आता आपल्याला थर द्यायचे. तर सगळ्यात आधी इकडं असा थर दिला आहे मी. आता ह्याला झाऱ्याने असं एकदम व्यवस्थित असं पसरवून घेतलेत सगळीकडे सारखं. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर, थोडासा कांदा, पुन्हा असा भाताचा थर द्यायचा आहे. तर असे मस्त 2 ते 3 थर देऊन घेणार आहेत आपण. तर पुन्हा ह्याच्यामध्ये थोडासा कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे लास्ट थर लावला आहे आपण. व्यवस्थित असं पूर्ण पसरवून घ्यायचं याला. आणि आता हे झाल्यानंतर ह्याच्यावर कांदा, कोथिंबीर, थोडेसे 4 ते 5च काजू टाकलेत मी, जास्त नाही टाकले. थोडी कस्तुरी मेथी, आपलं हे केवडा वॉटर आहे हे पण टाकून घेतले आणि थोडंसं तूप टाकले. तर ह्याला व्यवस्थित आता आपण पेपरनी हे करून घेणार आहे, म्हणजे चांगला दम बसेल याच्या. पेपर आधी चांगला असा फोल्ड करून घेतला आहे आणि भिजवून ठेवला होता. हा इंग्लिश पेपर घेतला आहे मी. आणि ह्याच्यामध्ये असं व्यवस्थित झाकून ह्याला 20 मिनटासाठी आपण एकदम बारीक गॅसवर ठेवून घेऊया. इकडे बघू शकता मस्त आपली बिर्याणीला दम बसला आणि आपण आता इकडे काढले, बिर्याणी झाली आहे आपली. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. मैदानावर भारत जिंकला आणि किचनमध्ये सुगंध दाटला. आज World Cup विजयाच्या निमित्ताने खास बिर्याणीची रेसिपी ही तुमच्यासाठी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Bye bye.